नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिरजगाव बंड गावकऱ्यांनी श्रीराम मंदिर परिसरात सौंदर्यीकरण करण्याची मागणी केली आहे. महत्त्वाची बातमी, ग्रामपंचायत प्रशासनाच्या पाणी पुरवठा विभागाच्या भोंगळ कारभारामुळे ही दुरवस्था असल्याचे दिसते आहे. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार येथील सुपरिचित शिरजगाव बंड येथील बहुउद्देशीय वारकरी भजन मंडळ यांनी ग्रामपंचायत शिरजगाव बंड सरपंच सचिव यांच्या नावे 15 जानेवारी 2025 रोजी निवेदन देऊन मागणी केली आहे की शिरजगाव बंड ते तीर्थक्षेत्र शेगाव पायदळवारी सालाबाद प्रमाणे यंदाही 12 फेब्रुवारीला श्रीराम मंदिर परिसर येथून पायदळवारीचे प्रस्थान होणार आहे. तर सरपंच सचिव यांच्या आतापर्यंत ही या ठिकाणी पाणी पुरवठा योजनाच्या पाईपलाईनसाठी राम मंदिर परिसरातील रोड तोडल्यावर संबंधित ठेकेदाराने घेतलेल्या कामाच्या इन्स्टिमेटनुसार रोड फोडून पाईपलाईन टाकून परत रोडचे काम पूर्ण करून देणे आहे. परंतु ग्रामपंचायत सरपंच सचिव यांनी संबंधित पाईपलाईन कामात ठेकेदारासोबत काय घोळ केला आहे, आता सर्वसामान्य नागरिकांच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. ग्रामपंचायत शिरजगाव बंड येथील हा झालेल्या भ्रष्टाचाराला नेमकं जबाबदार कोण, ग्रामपंचायत सचिव की सरपंच, असा प्रश्न आता गावकऱ्यांमध्ये निर्माण झाला आहे.
तर आमच्या मंडळाने 15 जानेवारीला ग्रामपंचायत सचिवाला या रस्त्याच्या संदर्भात निवेदन दिलेले होते. त्यावर मला असं वाटते की कुठल्याही प्रकारे विषय घेतलेला नाही आहे त्यांनी, परंतु आता तरी त्याच्याकडे लक्ष देऊन थोड्या लवकरात लवकर कमी वेळात, वेळ कमी आहे आपल्याकडे, तर कमी वेळात थोडं काम करण्याचा प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे त्यांना. आणि हे काम गावगाड्याचं आहे, गावात खूप त्रास होत आहेत, हंगामी महिने चालू आहेत, लोकांचे माल घरी येणे चालू आहे, त्यासाठी पण अडचण होऊन राहिली आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर रस्त्याचे काम पूर्ण व्हावे, नालीचे काम पूर्ण व्हावे, पाईपलाईनचे काही कामं आहेत का जे वर म्हणजे माती वरच आहे तशी, तर त्यांना सवान करण्यात यावं, बस एवढी माझी इच्छा आहे.
आंदोलन.
हं?